S L नाईनच्या सर्व प्रेक्षकांना नमस्कार. दिंडोरी लोकसभेचे दबंग खासदार डॉक्टर भारती पवार आणि त्या देशातील केंद्रीय मंत्री पण आहेत. त्यांनी दिंडोरी लोकसभेमध्ये या पाच वर्षामध्ये किती विकास केला हे आपण आमच्या चॅनलच्या माध्यमातून कळवायचं आहे. भारती पवार यांना दोन हजार चोवीस हे साल आणि दिंडोरी लोकसभेतील अनेक येवला, मनमाड, नांदगाव, निफाड, चांदवड अशा अनेक शहरं आणि अनेक शहरामधील शेतकरी हा भारती पवारांना पुन्हा संधी देईल का, यावरती आपल्याला काय वाटतं? आणि भारती पवार केंद्रीय मंत्री असताना खरोखर दिंडोरी लोकसभेचा यांनी विकास केला का? दिंडोरी लोकसभेमध्ये अनेक शहरं येतात, त्या शहराला भरघोस असा निधी प्राप्त करून दिला का? शेतकऱ्यांचे प्रश्न भारती पवार यांनी सोडवले का? गोरगरिबांचे प्रश्न भारती पवारांनी सोडवले का? तरुण मित्रांचे प्रश्न भारती पवार यांनी सोडवले का? महिलांचे प्रश्न भारती पवार यांनी सोडवले का? केंद्र शासनाचा किती निधी दिंडोरी लोकसभेमध्ये यांनी प्राप्त केला? यांच्या खासदार खासदारकी ह्या कार कारकिर्दीमध्ये यांनी खरोखर विकास केला का? असे असंख्य प्रश्न आम्ही एस एल नाईन न्यूज आपल्यापर्यंत घेऊन आलेलो आहेत. आपल्याला काय वाटतं की भारती पवार ह्या दोन हजार चोवीसमध्ये परत निवडून येणार का? आपल्याला काय वाटतं?